आज आपण पुन्हा एकदा जाणार आहोत मुळगावला म्हणजे बदलापूरला आणि पुन्हा एकदा खंडोबाचं दर्शन घेणार आहोत. चार चार स्पेशल चाय. मित्रांनो, आपण फायनली पोहोचलोय मुळगाव खंडोबा मंदिरला. थकला बिचारा. फायनली आपण पोहोचलो मित्रांनो. हा खंडोबा देवस्थान मुळगाव. मारू नको ए, मारू नको, नको ए, मारू नको ए, मारू नको, मारू नको ए. गुड मॉर्निंग एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तो डेली ब्लॉगच्या सत्रामध्ये आपण एक दिवस गॅप ठेवला आहे, जेणेकरून आपण जी सिरीज होती ती कंटिन्यू ठेवू शकतो. कारण डेली ब्लॉगमध्ये असं आहे की जर मी आज व्हिडिओ शूट केला तर त्याचा रात्री सेगमेंट एडिट करून मी दुसऱ्या दिवशी अपलोड करू शकतो, पण दोन दिवसाचा जर डाटा राहिला तर मग जमलिंग होतं. त्यामुळे मी एक दिवस गॅप ठेवला आणि मग आता हे आपलं कंटिन्यू होणार आहे. सो आज आपण काय करायचं, आज आज आपण पुन्हा एकदा जाणार आहोत मुळगावला म्हणजे बदलापूरला आणि पुन्हा एकदा खंडोबाचं दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, थंडी म्हटली की अंबरनाथ आणि बदलापूर साईडला एवढं छान वाटतं ना, खूप खूप सारे स्पॉट आहेत. आपण आता सध्या एक एक कवर करतोय. तर जसं जसं ज्यांना ज्यांना वेळ मिळतो तसं तसं आपण कवर करतोय. सध्या आपण आता माझ्यासोबत साई आहे, कृष्ण आहे. कृष्णा साला स्वेटर विसरला, परत वर केला आहे. तर चला आता इथून आपल्याला चहा प्यायला कुठे थांबायचं आहे आणि कृष्णाचा मित्र येणार आहे, मग तिथून आपण बदलापूरचा प्रवास स्टार्ट करू. चला देवीपर्यंत का. चला भाई, आम्ही मॅप लावला आता मुळगावसाठी. आम्ही आता सध्या नेवाई नाक्याला आहे. तर इथून आपण पहिला हा हा आता हळूच जाऊया आणि इथून पहिला इथून पहिला बदलापूर पोहोचूया.
आता हळूहळू जाऊया. आता हळू जाऊया बोललो. अरे जास्त पण हळू नाही. पेट्रोल टाकलं का नाही?
चहा प्यायची कुठे? बदलापूरच प्यायची.
बघू चल, भेटेल तुला तिथे.
हा ठीक आहे, जिथं भेटेल तिथे चहा पिऊ. चला. चार चार स्पेशल चाय.
आणि
हा हे काका आहेत, सकाळ सकाळी चहा बनवत आपल्यासाठी.
ते वाटतं कार्टून भरलं.
आपल्या आता सध्या मोठ्या आईचं काम ते करतायत. एक नंबर. हे रे आमच्या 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 ग्रुपमध्ये मोठे आहे ना शैलू दादा, तो म्हणजे चहा वगैरे बनवणार असं ना, रेता ना बडी अम्मा.
कुठली मोठी आहे तिची? काय पण कुठे पण याच्याला मोठी आहे काम करतो. त्याला समजतं
हा समजतं ना त्याला.
मराठी येते.
चांगली गोष्ट आहे भाई, प्राऊड टू बी.
राहतो तो, समजलं का?
हा, आता आपण आता चहा पिऊया आणि इथून आता आपल्याला मुळगाव जायचंय. पण वडापाव ए, अरे सब बताना नाही पडता है.
वडापाव खायचा.
तर मित्रांनो, महत्वाचं म्हणजे पावणे सातचा टायमिंग आहे आपला सूर्य उगवण्याचा. ठीक आहे, तो आपल्याला त्याआधी पोचायचं आहे. हो, पावणे सात, सिक्स फॉर्टी फाईव्हचा टायमिंग आहे, म्हणजे राईज होईल हळूहळू.
सूर्य पावणे सात.
त्या दिवशी मागच्या मला मला सहा वाजता सूर्य उगवला, सूर्य उगवला सात वाजता. मी जाऊन झोपलो पाठी मंदिराच्या पाठी.
अरे म्हणजे शेवटी आपण पण काय हे नाही, पण टायमिंग मिळतो ना त्या टायमिंग.
हा? अरे पण थोडाफार अर्धा दहा पंधरा मिनिटं ठीक आहे, अर्धा एक तास
हा मजा आली पण बाबा.
मी झोपलो, माझ्या बाजूला कुत्र्याला झोपला खाली.
हो, तो परत भेटला पाहिजे. तर चहा पिऊया आणि जाऊया. मित्रांनो, आपण फायनली पोचलोय मुळगाव खंडोबा मंदिरला. मागच्या वेळी आम्ही आलो तेव्हा त्या रोडने आलेलो आणि ह्यावेळी आम्ही त्या साईडच्या रोडने आलो. तर यावेळी ह्यावेळी आम्ही वडापाव खायला एकदम परफेक्ट जागी जाणार आहोत. चला, लाली निघायला लागली आहे, पटापट आपल्याला चढायचं वर. हो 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 हो. मित्रांनो, जर तुम्ही थंडीमध्ये एखादं पर्यटन स्थळ शोधत असाल, प्लस तुम्हाला देवदर्शन पण घ्यायचं आहे, तर हा लोकेशन तुमच्यासाठी बेस्ट आहे. उजेड पडायला लागलाय. हो, दहा मिनिटात आपण वर पोहोचू. थकला बिचारा. हा, इथून अवघ्या पाच मिनिटं आपण पोहोचू. बघू शकता समोर लाली आले आभाळात, सूर्य वर डोकावण्यावर आहे. मला टाइमलॅप्स घ्यायचं आहे म्हणून माझी घाई चालू आहे. एवढं रे, होय, चल चल वर बसाय, चल चल चल, ए उठ उठ उठ, चल चल, काळी हलणार आहे, चल चल चल. मित्रांनो, समोर व्ह्यू बघा, व्ह्यू. हा वा, विचार करा त्यावर जेव्हा सनराईज पडेल जबरदस्त वाटणार. ए थकला चल. हा, पायऱ्या संपत ना, असं वाटतं चकवा लागला काय. बाप रे, किती अजून काय माहिती, थोडं राहिलं असं वाटतंय. फायनली आपण पोहोचलो मित्रांनो. हा, खंडोबा देवस्थान मुळगाव. हो माय गॉड, बापरे. कृष्णा पोचलो पोचलो आपण पोचलो. येस येस, मैदान जिंकलाच बाबा.
We did it.
<laughs> We did it.
हार जीत ही.
लपंडाव रे.
मित्रांनो, हे जागरूक देवस्थान आहे. सो इकडे येताना आंघोळ वगैरे करून या, जर मॉर्निंग आलात तर. काय काय असतं आळशी बिना आंघोळीचे फिरतात. एवढ्या शा या शिड्या पायऱ्यावर येतात, अजून अंगावर येतात, पायऱ्या अंगावर येतात. हो वा, येळकोट येळकोट जय मला सदा आनंदाचा येळकोट. महाराष्ट्राचं आराध्य दैवत कुळदैवता खंडेरायांचं मंदिर. म्हणजे खरं तर जेजुरीला आहे, पण इथं पण आहे. आणि तुम्ही समोर बघू शकताय, हा काय व्ह्यू आहे, काय हे व्ह्यू आहे. हा एक नंबर. एवढा समोरून सूर्य निघतात हळूहळू. थोडी वाट बघूया. हे आहे घोड्यांच्या टापा, इथं म्हणजे घोडा घोड्यांचे पाय आहेत, म्हणजे ठसे उमटलेत. आपण आतमध्ये जाऊया, खंडोबाचे दर्शन घेऊया. सूर्य निघायला अजून थोडा वेळ आहे, निघायला पण तो धुक्यांमुळे दिसत नाही, थोडं वाट बघूया. त्याआधी आपण दर्शन घेऊया. खंडोबा महाराज की जय. लाईट आहे की नाही? लाईट गेली आहे. हो ना, चला थोडं दर्शन घेऊया. खंडोबा महाराज की जय. येळकोट येळकोट जय मल्हार. तर हे आहे मुळगावचं खंडोबा मंदिर. आपण ऑलरेडी एकदा आलेलो आहोत, पुन्हा एकदा आलो. सिनेमॅटिक्स नंतर घेऊच, फक्त तुम्हाला दर्शन घेण्यासाठी मी मध्ये आलो, दर्शन पण घेतले. इकडून पूर्ण बदलापूर अंबरनाथ परिसर दिसतो हा का. या साईडला खूप छान व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवतो. प्रिय आमचा एक महाराष्ट्र देश हा. काय सुंदर व्ह्यू आहे. जर ह्याच्या प्रेमात ना पडला तर तुमचा काय मतलब आहे सांगा. किती सुंदर व्ह्यू आहे. गुड मॉर्निंग मित्रा. वा काय सुंदर व्ह्यू आहे. तयारी पोलीस भरती, चांगलं आहे चांगलं आहे. वा किती सुंदर व्ह्यू आहे. आपण याला टाइमलाच लावायचा आहे. हे धुका असेच आहे, मागे मागे सौ मागे मागे जातील. कसं वाटलं मग एवढा?
नाही एवढं काय नाही वाटलं रे.
हा मग
आपण गाडीनं उतरलो तसं डायरेक्ट चढायला चालू केला ना रे, थोडं दम भरला.
हां
आता ओके, आता बोल तू किती चढायचं, परत उतरून परत चढू आपण.
काय मजा. जा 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 हो.
चल चढू शकतो आपण. नको पण ध्यान दम थाईच भरले रे, हे हाड झाले रे एकदम थाईच.
से से सीन काय माहिती इकडच्या पायऱ्यांचा, की आपण कशा पायऱ्या दोन्ही पायांचं वर्कआउट चालू असतं कंटिन्यू, तिथं इथं असं नाही आहे, तुमचा एकच पाय सारखा वर जाणार.
नाही मी तरी पण चेंज करत होतो, एकदा लेफ्ट ठेवतो एकदा राईट ठेवायचो.
<laughs> मी पण मी पण तेच केलं. मला जसं कळलं ना की भाई पायऱ्यांची शाळा चालू आहे, मी लगेच चेंज केलं.
ते सगळीकडे शाळा चालू असते ती, इथं शाळा चालू होती ती.
हा मग मित्र हो, तुम्ही बघू शकताय समोर आता मस्त सनराईज व्हायच्या तयारीत आहे. तर आपण इथं जरा टाइमलॅप्स लावून ठेवूया.
हा तेच आता कसं मी ट्रायपॉड सेट केलं त्यावेळी मी काढत नाही, पण तुम्ही बघू शकता समोर आता एकदम मस्त व्ह्यू येणार आहे. तर आपण त्या व्ह्यूची वाट बघूया, कारण जर तुम्हाला व्ह्यू हवा असेल तर तुमच्यामध्ये पेशन्स हवे. तर चला थोडे पेशन्स ठेवूया आणि हां हां नाही ते सांगू आपण, ते सविस्तर बोलू त्या गोष्टीवर.
तुम्हाला यायचं आहे तर या इथे, इथे घाण करू नका.
सध्या सध्या व्ह्यूचा एन्जॉय घ्या. मित्रांनो, आपण आज पाहिला मुळगावचं खंडोबा मंदिर आणि हे विहंगम दृश्य तुम्ही बघू शकता मागे, किती सुंदर विहंगम म्हणजे खूप एकदम
कोणता हे संकेश्वर युनिव्हर्सिटी शांत बसतो का?
युनिव्हर्सिटी बघू शकताय काय सुंदर दृश्य आहे मागे. आणि या दृश्यासाठी खरं तर आपण सकाळी लवकर उठलो आणि आलो. हे काय म्हणतात ते नयनरम्य दृश्य कृष्णाच्या भाषेत असं आपण बघितलं. आणि मित्रांनो, इथं कचरा भरपूर टाकतात लोक, तर या गोष्ट अवॉइड केलं पाहिजे.
सेलिब्रिटी नो फोटोग्राफ.
चांगलं स्पॉट आहे, पर्यटन इथं येऊ शकतो.
चलो भाई लोग,
भाई लोग बाय बाय. हा भाई लोग उनकी बहन लोग बाय बाय.
भाई तुला भाई महागातलं बिस्किट खायला घातलं.
चला, तुमची पण एक कॅटेगरी आता श्रीमंत आणि गरीब म्हणून.
गुड्डे नको त्याला, गुड्डे नको त्याला, तो ह्याच्यावाला पाहिजे होता.
गुड्डे नको त्याला. कोणता पाहिजे कृष्णा?
तो महागातला कुठं होता तो?
महागाला बिस्किट पाहिजे त्याला.
चोको कुठे तरी चोको चिप आहे, पण महागातला होता तो.
अरे पण महागातला होता एवढं बघ की.
पन्नास साठ रुपयाचा तरी असेल.
मग साला काय दा काय बाप दादा कुए का पाणी पिए, अरे बेटा का साला बिसलेरी चाहिए.
बाप दादा पिये कुए का पाणी और तुम बिसलेरी पिओगे.
खरं खूप छान प्रवास होता आपला आणि एन्जॉयबल होता.
बुट घालू का मी?
सकाळी आपण पाचला सुरुवात केलेली. चला आता मंदिराला आपण बाय बोलूया.
येताना जे फोटो बाजारात
ए मला एक सांगा, आपण सगळे गेलो मग मंदिराजवळ कोणी फोटो काढला का?
मंदिरात फोटो नाही काढायचे, मंदिरात दर्शन करायचं असतं.
ते your right बदलला, देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है, बेटी बढ़ाओ बे देश बचाओ.
आगे बढ़ रहा है.
यस
अरे बेटी बचाव बेटी पढाव रे, नीट बोलायला तरी का.
हा तेच रे, बेटी बेटी प नाही ना, आपण मराठी ना माहिती समजत नाही.
संकेश्वर युनिव्हर्सिटी
मुलगी वाचवा, मुलगी शिकली प्रगती झाली, संपलं बस.
झालं, मुलगी वाचवा बघितलं.
आपण आता खाली पोहोचलोय, म्हणजे आपण असं समजा आपण गड उतार झालोय आणि गड चढताना आपल्या म्हणजे डोंगर चढताना म्हणजे मंदिराकडे जाताना एक मंदिर लागतं, देवीचं मंदिर आहे.
आपण सकाळी कसं पटापट जातो म्हणून दर्शन नाही घेतलं, तिकडे पाय पडले.
इथं आहे आपल्या इथे बायपास मध्ये गाडी भेटले ना, पाच दहा मिनिटं लागतील, कापून घेऊ.
तर आपण जाऊया पहिले जाऊन आपण आता खाणार आहोत बदलापूरमधील फेमस तो म्हणजे मूळ गावचा वडापाव.
मूळगावचा वडापाव मॅप टाकू आपण, थांब.
ठीक आहे, मागच्या आपण मागच्या आपण इथं बाहेर निघून लगेच कॉर्नरला खाल्लेला, पण खरं तर तो आतमध्ये आहे, बरोबर ना रे? आतमध्ये त्या साईडच्या रोडला जिथं आपण एंट्री मारली ना त्याच्या बरोबर समोर आहे, तिथं आहे तो.
रे ए, माहिती सगळं दाखवायला नको.
हा बघ मी सांगतो तुला, चल चल दाखवतो भाई, मी आहे ना. मित्रांनो आपण आता आहोत मुरबाड रोडला, म्हणजे हा बारवी डॅमकडे रोड जातो आणि इथे लागतो वैजयंती ढाबा, तिथं कुळगावचा स्पेशल वडापाव हा मिळतो आपल्याला. तर सध्या वडापाव खाण्यात जी रस आहे, चुरस आहे, त्यामध्ये आमचा कृष्णा आज खूप पुढे आहे, धावतोय. बिल साला त्यालाच भरायला लावू. पण माझा विचार चालू आहे वडापावसोबत आपण वडा उसळ किंवा मिसळ हे पण ट्राय करूया, म्हणजे आपण लोकांना सांगू शकतो.
हा. काय माल नाही. माझ्या गाड्यात दम नसते यांच्या आड जायला. सकाळ झाली का भिकारी होतात, कोणी पण मारून जातात.
वड्यामध्ये जे स्पेशालिटी आहे ना ते म्हणजे बटाट्याची जी भाजी आहे ना, एक नंबर हा, आणि फार छान लागतो, टेस्ट खूप छान आहे.
ठेचा काय ठेचा?
वा ठेचा ठेचा एक नंबर. एक नंबर. मार नको ये, मार नको, नको ये, मार नको ये, मार नको, मार नको ये, मार नको.
ते हाईट नाही काय नाही, गाडी चालवलं वरती
तुला बोललो टायर फिरव, कशाला गाडी फिरवतोस?
हो, वरती मधला पाय कापतात त्याचे.
हे जा, जा, चल घे, कमान, हा चल घे. मी मागे, मी काय मागे मागे चालतो ना असं.
मी मला विश्वासच नाही त्यांचा.
चल घे घे. देवा काय किसना,
तुला नक्की एकट्याला काढायची आहे गाडी. जा पडली मेरा मोबाईल निकाल पहिला.
कुठे मोबाईल?
तो काय पुढे मोबाईल आहे.
मोबाईल आहे, गाडी महत्वाची नाही.
तुझ्यापेक्षा महाग माझा मोबाईल आहे.
ते चल घे.
चल बाबा भाई, आम्ही आमच्या जीवाच्या रिस्कवर आता साईला गाडी दिली.
बाकी तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर याची स्वतःची इच्छा आहे याला एकट्याला गाडी चालवायची आहे.
हा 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 आता तो हा चला पुढे घे.
हा. काय झालं तर आम्ही जिम्मेदार नाही.
आता आपण घरच्या दिशेने निघूया. खूप व्हिडिओ काढले, खूप फोटो काढले, मजा आली, मजा आली.
बघा बघा भेंड. पळ, पळ, पळ. मित्रांनो, आपण आपल्या एरियात आलोय. कृष्णाला घरी पाठवला. त्याची एक तर व्हिडिओ काढली गाडीवरची, एवढा खुश झालाय की आता तो बोलतो जोपर्यंत मला व्हिडिओ नाही भेटत तोपर्यंत तुला फोटो नाही भेटणार. आता बघू काहीतरी करू, पण आता जरा घरी जाऊन चांगला असा चेहरा असा रगडू म्हणजे जरासा फ्रेश वाटेल. चला.
गुड मॉर्निंग मित्रांनो.
Good morning.
<laughs> माझी तर गुड मॉर्निंग आता झाली. जो दुपारी झोपलोय, जो झोपलोय, काय झोपलोय. या भाईने मला तीन फोन केले, साईने तीन फोन केले, सुरेंद्रचा फोन आला, अजून कोण होता, मॅडमचा एक फोन आला, कोणाचाही फोन न उचललाय, कारण फोन सायलेंट होता आणि मी माझ्या डायरेक्ट निद्र काय ध्यान निद्रेत गेलेलो. मम्मीने पण उठवलं नाही, पण जेव्हा स्वतः उठलो आणि मोबाईल पाहिला, बाप रे साडेसात झालेले. <laughs> माणसाने अडीच ते साडेसात म्हणजे काय साडेपाच तास झोप घ्यावी. <laughs> अरे मम्मी साफसफाई करत होती, खालीच झोपलो असा लादीवर. तिने उठवलं, उठल्यानंतर वर झोपलो, वर झोपलो तर झोपलोच. <laughs> जाम भारी झोप झाली मित्रांनो. आता काय करायचं हा लय मोठा प्रश्न आहे. काय करायचं नाही आता, गप घरी आहे.
हे चला, मला ते हे लावायचं मोबाईल.
काय लावायचं नाही आता, खरं इच्छा नाही बाबा, शपथ इच्छा नाही, शपथ इच्छा नाही बाबा, शपथ इच्छा नाही माझी जायची, शपथ इच्छा नाही.
अरे लगेच जाऊन येऊ ना. अरे नंतर टाइम नाही भेटत रे.
अरे लय कंटाळलो मी, देवा शपथ, देवा शपथ, खरंच नको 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 नको, खरंच नको.
चला चला.
माझं घरी जाऊन चार्जिंग पण लावतो बाबा, चार्जिंग नाही त्याला,
अरे मला स्क्रीन लावायची रे.
स्क्रीन लावा आपण उद्या. मी हाय मी हाय मी हाय, उद्या टेन्शन उद्या नसतो, तू फोन ठेवून जा, मी लावून आणेल, पण नको खरं आता इच्छा नाही, नको बाबा इच्छा नाही आता.
अरे तू आहे पण मी नाही ना. फोन नाही ठेवून जाऊ शकत. तुझ्या भरोश्यावर.
आज जरा जरा मोबाईल वगैरे चार्जिंग करतो आणि बघू जेवणाचं काय, सुकाटा बनवायचं. मित्रांनो आज आपण बाहेर फिरायला गेलो बदलापूरला आणि खूप एन्जॉय केलं. व्हिडिओ तुम्ही बघितलाच, सकाळी एवढी धावपळ केली, उठलो आणि जो दुपारी झोपलो, पाच तास गॅप झाला, डेंजर झाला. खरं तर मला झो झोपल्यानंतर ना प्रॉब्लेम काय नाही, पण मला ॲसिडिटी होते ना, ते मला आवडत नाही. मी जेवण जात नाही संध्याकाळचं. जाऊ द्या, उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, तर आपल्यासाठी नाही, संपूर्ण महाराष्ट्रासाठी, कारण उद्या निवडणुकीचा निकाल आहे. तर बघूया उद्याचा कल कोणाच्या बाजूने येणार, कोणाचा गुलाल उडणार आणि कोणाचा धुरळा. चला.